मुंबईकरांसाठी सागरी सेतूला जोडणारा कोस्टल रोड खुला. कोस्टल रोड वांद्रे सीलिंकशी जोडल्यानं मुंबईकरांचा प्रवास होणार सुखकर. देवाभाऊंच्या प्रयत्नांना यश. मुंबई कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सागरी सेतू मार्ग यांना जोडणारा पूल अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील हा प्रोजेक्ट आहे. मुंबई कोस्टल रोडवरून उत्तरेला जाणारे आता वांद्रे वरळी सागरी सेतून थेट प्रवास करू शकणार आहेत. त्यामुळं नरिमन पॉईंट ते वांद्रे हे अंतर अवघ्या 10 मिनिटात पार करता येणं शक्य होणार आहे. त्यामुळं मुंबईकर वाहन चालकांच्या वेळेत आणि इंधनात मोठी बचत होणार आहे.
मला अतिशय मनापासून समाधान आहे, कारण कोस्टल रोडच्या संदर्भात 25 वर्ष केवळ चर्चा व्हायची. देशात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं, मुख्यमंत्री दिल्लीत जायचे आणि हात हलवत परत यायचे, कधीही परवानगी मिळाली नाही. मोदी सरकार आल्यानंतर मी स्वतः प्रयत्न केले, सगळ्या परवानग्या त्याच्या मिळाल्या. त्या मिळाल्यानंतर आमच्यासमोर ऑप्शन होता. त्यावेळी MMRDA देखील आणि MSRDC देखील हा पूल करायला तयार होतं, पण त्यावेळी आमच्या मित्रपक्षाच्या आग्रहास्तव, उद्धवजींच्या आग्रहास्तव मी हे काम महानगरपालिकेला करण्याकरता दिलं आणि त्यानंतर या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली. पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारमध्येच सुरू केलं आणि महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. 100% केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल.